कधी वाटतं का तुम्हाला की आयुष्य रोजच्या गडबडीत कंटाळवाणं झालंय? थोडासा सुगंध, थोडंसं सौंदर्य आणि थोडासा शांतपणा हवा आहे. चला तर मग आज फुलांमधून जीवनाचा खरा अर्थ शोधूया. नमस्कार, मनस्पर्श या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. फुलं दिसायला लहानशी, पण शिकवण मात्र अफाट मोठी. निसर्गानं दिलेला हा सुंदर संदेश आपण जर मनापासून ऐकला तर आयुष्य खरंच किती सुंदर होऊ शकतं, नाही का? फुलं ही नुसतं डोळ्यांना भासणारं सौंदर्य नाही, तर आपल्याला शिकवतात कोमलता, सहनशीलता आणि शांतपणा. निसर्गाच्या या लहानशा देणगीत जीवनाचं सार दडलेलं आहे. जर आपण मन लावून त्यांच्याकडून शिकायला लागलो तर खरंच आयुष्य किती हलकं फुलकं होईल, नाही का? बघा बरं, काट्यांच्या मिठीत गुलाब उमलतो. काटे असले तरी त्याचं सौंदर्य, त्याचा सुगंध कमी होत नाही. आपल्या आयुष्यातले अडथळेही असेच असतात, दिसायला कठीण, पण त्यातूनच उमलणारं सौंदर्य घडतं. फुलं एकमेकांशी कधीच भांडत नाहीत. गुलाबाला कधीच वाटत नाही की सूर्यफूल माझ्यापेक्षा मोठं आहे आणि म्हणूनच मी लहान आहे. कमळाला कधीच असं वाटत नाही की जाईचं सौंदर्य माझ्यापेक्षा वेगळं आहे. प्रत्येक फूल आपल्यातलं सौंदर्य जगासमोर मोकळेपणानं मांडतं. आपल्यालाही तुलना न करता स्वतःची किंमत ओळखायला हवी. आपल्या आयुष्यातील नातेसंबंधही फुलासारखेच असतात. पाणी, ऊब, वेळ आणि काळजी दिली तर ते बहरतात. दुर्लक्ष केलं तर कोमेजतात. म्हणूनच प्रत्येक नात्याला वेळ देणं, थोडी ऊब देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि यातूनच नाते प्रेमरूपी सुगंध देतील. प्रेम तर खरंच गुलाबासारखंच, काटे असूनही त्याचं सौंदर्य कमी होत नाही. खरं प्रेम कधीच अडचणींना घाबरत नाही. उलट अडचणीतून एकमेकांची साथ अधिक पक्की होते आणि नातं अधिक घट्ट आणि मजबूत बनतं. प्रेम गुलाबासारखं बहरतं. एक छोटं फूल संपूर्ण बाग उजळू शकतं, तसंच आपलं छोटंसं हसूही कोणाचं आयुष्य प्रकाशमान करू शकतं. कधीकधी तुमच्या एका हास्यानं समोरच्याच्या दुःखाची सावली नाहीशी होऊ शकते. प्रत्येक दिवस हा एक नवीन उमलणारं फूल आहे. काही दिवस रंगीत, काही दिवस साधे, पण प्रत्येक दिवसाचं स्वतःचं सौंदर्य असतं. त्याचा सुगंध अनुभवणं आपल्याच हातात आहे. फुलं जमिनीशी जोडलेली राहतात, पण त्यांचा चेहरा नेहमी सूर्याकडे असतो. अध्यात्म आपल्यालाही हेच शिकवतं, जमिनीशी जोडलेलं राहा, पण डोकं नेहमी उजेडाकडे ठेवा.
आणि शेवटी शांती. खरी शांती म्हणजे फुलांच्या पाकळ्यांसारखी नाजूक, हलकी आणि मनाला प्रसन्न करणारी. खरी शांती ही बाहेरच्या आवाजात नाही, तर आपल्या आतल्या शांततेत तिचं सौंदर्य दडलेलं आहे. म्हणूनच लक्षात ठेवा, जीवन ही एक बाग आहे आणि आपण त्या बागेत उमलणारी फुलं आहोत. अनेक दुःखरूपी काटे असतील, संकटरूपी वारा सुटेल, समस्यांचा पाऊस पडेल, पण फुलणं कधीच थांबवायचं नाही. कारण प्रत्येक फूल त्यांच्या रंगानं, त्यांच्या सुगंधानं या जगाला थोडं अधिक सुंदर बनवतं. आणि तसेच प्रत्येकजण, प्रत्येक माणूस या जगाला सुंदर बनवत असतो. आपल्यालाही आपलं आयुष्य या फुलांसारखं खुलवायचं आहे, फुलवायचं आहे. मला सांगा, तुम्हाला कोणतं फूल सर्वात जास्त आवडतं? गुलाब, सूर्यफूल की कमळ की एखादं रानफूल? आणि त्याचं कारणही असेलच, कारण प्रत्येक फूल ही एक वेगळी गोष्ट सांगतं. तुमच्या आवडत्या फुलाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि त्या फुलातून तुम्हाला काय शिकायला मिळालं तेही नक्की सांगा. फुलत राहा, हसत राहा. धन्यवाद.